उमरखेड येथे संतोष बाबुराव पेन्शनवार यांच्या दुकान जाळण्याचा प्रयत्न. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. सतरा सप्टेंबरच्या रात्री दहा वाजता अज्ञात व्यक्तीने उमरखेड शहरातील मेन रोडवर असलेले संतोष बाबुराव पेन्शनवार यांच्या दुकान जाळण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये जवळपास दोन लाखाचे नुकसान झाल्याची माहिती <clears throat> दुकानदाराचे मालक संतोष बाबुराव पेन्शनवार यांनी आज अग्निबाणशी बोलताना दिली. पोलीस प्रशासनाला याबद्दलची कल्पना देतात पोलीस प्रशासनाने येऊन पंचनामा केला असून अज्ञात व्यक्तीचा शोध सुरू असल्याची माहिती आहे. गणपतीच्या विसर्जनानंतर ढाणकी आणि पुसदमध्ये किरकोळ घटना घडल्या असताना उमरखेडमधील ही घटना शहराला अशांत करण्याचा अज्ञाताचा प्रयत्न असल्याचे बोलल्या जात आहे.
काय?
संतोष बाबुराव पेन्शनवार.
बरं, ही घटना कधीची आहे?
काल रात्री दहा वाजता.
कालची आहे की आज सकाळची आहे?
नाही, काल रात्री.
दहा वाजता.
हो.
तुम्हाला कोणी सांगितलं दुकान पेटलं?
मला एका अज्ञात व्यक्तीकडूनच फोन आला की तुमचं दुकान जळायला म्हणे, लवकर या म्हणे.
अच्छा, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली, पोलीस आलते?
हो, आले होते, पंचनामा वगैरे केला रात्री.
हां, बरं, काही नुकसान किती झालं अंदाजा?
नुकसान माझं जवळपास अंदाज साहेब अं, दोन लाख रुपये होते.
दोन लाखाचं नुकसान झालं.
हो.
काही संशय आहे कोणावर तुमचा?
नाही नाही.